मांजरा धरण जे आहे ना, त्यावरून पाणी पुरवठा होतो असं मला पूर्वीच माहिती आहे.
हो. म्हणजे ऑलरेडी तुमच्याच जिल्ह्यात होतं ते.
Because हां, अंबेजोगाई आणि केजचे काही गाव म्हणजे नियरली एक वीस तरी गाव केज आणि अंबेजोगाईमध्ये जे मांजरा धरणातून पाणी पुरवठा होतो, इन्क्लुडिंग केज शहर आणि अंबेजोगाई.
हो. हो. हो.
ते आता ते संपला, that is not the विषय.
हो.
पण त्यामध्ये जे डेड स्टोरेज आहे, म्हणजे त्यांची जे ॲक्च्युअल कॅपॅसिटी आहे त्यापेक्षा आज रोजी because of less rainfall, म्हणजे पाऊसचा परिणाम जे आहे, सरासरी जे पाऊस आहे मागच्या वर्षीचा ते कमी झाल्यामुळे त्यामध्ये आज रोजी पाणी साठा जे डेड स्टोरेजमध्ये मला सांगितलं गेलं की काहीतरी twenty eight M M cube असा काही पाणी साठा उपलब्ध आहे.
हो. हो. हो.
तो आमची प्रयत्न राहील की ऑप्टिमल युटिलायझेशन,
हं.
म्हणजे पाणी जे आहे अवेलेबल त्यांची ऑप्टिमल युटिलायझेशन, आणि शहरचे जे नागरिक आहे त्यांना हेच विनंती करतो की वेस्टेज नाही करायला पाहिजे ना, तो त्यांनाच आपण optimal utilization of water resources म्हणतो.
हं.
तर हे दोन तीन विषय आपण केला आणि आता पाऊसच्या काही जास्त दूर नाही आहे. ऑफकोर्स उन्हाळ्याच्या सुद्धा हेच वेळ आहे, पण तरीसुद्धा पाऊसच्या सुद्धा एक दोन तीन महिना, सो let us expect की एक चांगला पाऊस यावर्षी होणार आणि नक्की आम्ही या विषयांवर विचार करू की आणखी काय बेटरली म्हणजे एक्झिस्टिंग जे वॉटर सप्लाय सोर्सेस अवेलेबल आहे त्यांच्यापेक्षा आपण आणखी काय बेटरमेंट करू शकतो. Maybe we can come up with some new scheme, आपण काय प्रपोज करू शकतो का शासनाला, है ना. तो असे हे उपाययोजना जे आहे आम्ही आमचे कर्मचारी आणि अधिकारीसोबत डिस्कस करून त्यानंतर आम्ही यांच्यावर नक्कीच विचार आणि विमर्श करणार.
सर, एक प्रॉब्लेम असा आहे की अ, लातूर महानगरपालिकेचे इन्कम सोर्स खूप कमी आहे आणि एक्सपेंडिचर जास्त आहे, तर याचा ताळमेळ बसत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तुमच्याकडे काय काही नवीन आयडियाज आहेत का इन्कम सोर्स वाढवण्याचे?
नाही, आता सी आता मी पहिले मी हे बघायला पाहिजे की एक्झॅक्टली बॅलन्स शीट काय आहे, है ना, रेव्हेन्यू रिसिप्ट काय आहे आणि एक्सपेंडिचर रिसिप्ट काय आहे ते बघायला पाहिजे.
हां.
Because U D D म्हणजे अर्बन एरियामध्ये हे मेन प्रश्न असतो की रेव्हेन्यूपेक्षा एक्सपेंडिचर जास्त असा ते प्रश्न असतो प्रत्येक मॅक्झिमम कॉर्पोरेशन्समध्ये. पण since I have joined just today, so I have to look into it की what is the gap, gap किती आहे रेव्हेन्यू आणि एक्सपेंडिचरमध्ये आणि
हं, हं.
आणि दोन दोन
त्यानंतर कुठे आपण यांच्या proper management, fiscal management, financial management करू शकतो आणि कुठे आपण काय ट्रिम डाऊन करायच्या किंवा कुठे आपण प्रॉपरली त्यांचे फायनान्शियल रिसोर्सेस एंगेज करू शकतो, ते बघून आपण करायला पाहिजे.
हं, हं.
So since it is very first day, मी आता इमिडिएटली काय कॉन्क्रीट काय कॉमेंट करू शकत नाही.
Yes, yes.
So that is
दोन दोन तीन तीन महिने कर्मचाऱ्यांच्या पगारी होत नाही. अशा अडचणीच्या महापालिकेत तुम्ही आज जॉईन होत आहे.
नाही नाही असं अडचणीच्या नाही. Basically this I have requested actually. So हे मला कोणी हे केलं नाही. So basically this I have requested and I have come. माझे गाव जवळ आहे आणि I wanted to be in field, so that is a reason. Basically माझे जे ऑर्डर होती ते I T director झाली होती, which is a big post.
हो, होय. Yes.
पण तरीसुद्धा माझे सन आहे, is just very small. हे सर्व बघून I am from Hyderabad, so I thought की it is better to be. <clears throat> तो हे रिझन्स आहे. पण मी कधीही असा बघत नाही की लातूर महानगरपालिका आहे किंवा आपण कुठे कुठेही काम करत करतो, आपली हेच भूमिका राहायला पाहिजे की आपण काय बेस्ट त्या महानगरपालिका किंवा त्या शहर किंवा त्या जिल्ह्यासाठी देऊ शकतो.